सांध्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी आज आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhani करतो आता मनापासून स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल वाचलं. राज्यातील व देशातील सामान्य कुक्कुटपालक बांधवांच्या मनातील सद्यस्थितीचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, सद्यस्थितीची त्यांच्यासमोर असणारी सर्वात महत्त्वाची समस्या की श्रावण महिन्यात आमच्याकडे गावरान कोंबड्यांची अंडी विकल्या जात नाहीत आणि जर चुकून मुकून विकल्या गेली तर श्रावण महिन्यात गावरान कोंबडीच्या अंड्यांना मिळणारा दर हा अत्यंत कमी असतो. अशा परिस्थितीमध्ये आम्ही काय करावं की ज्याच्यामुळं श्रावण महिन्यात आमचं होणारं नुकसान या ठिकाणी टाळता येईल. कारण कुक्कुटपालक बांधवांचं म्हणणं काय आहे की श्रावण महिन्यात जर आम्ही कोंबड्या विक्रीस काढल्या तरी त्यांना भाव कमी मिळणार आणि जर त्या कोंबड्या घरी ठेवल्या तर त्यांना खाद्याचा खर्च तर करावा लागणार, त्यांना खाद्य तर द्यावंच लागणार. म्हणजे आम्ही दुहेरी संकटात आहोत. कोंबड्या विकल्या तरी नुकसान आहे आणि कोंबड्या ठेवल्या तरी नुकसान आहे. आणि कोंबड्या याच्यामुळे विक्री करू शकत नाहीत कारण समोरचा येणारा जो ऋतू आहे तो हिवाळ्याचा आहे आणि आज जर कोंबड्या विकल्या तर भविष्यामध्ये मग आम्हाला खूप मोठ्या संकटाचा सामना करावा लागणार. कारण जर आमच्याकडे हिवाळ्यातच कोंबड्यांची संख्या कमी असली तर ऐनवेळी निव्वळ नफा दुप्पट कमावण्याचा आमचा मनसुबा मात्र या ठिकाणी अडचणीत येऊ शकतो. म्हणजे कोंबड्या तर आपण विक्री करू शकत नाहीत, कोंबड्यांना तर ठेवायचे, श्रावण महिन्यात अंडे तर विकणार नाहीत. मग अशा परिस्थितीमध्ये खाद्याचा खर्च कशा पद्धतीने ॲडजस्ट करायचा? तर अजिबात घाबरू नका. तुम्ही थंबनेलमध्ये पाहितलं, टायटलमध्ये जे वाचलं ते सगळं सत्य मित्रांनो. आता श्रावण महिन्यात आपल्या गावरान कोंबडीचं अंड हे 50 रुपयाला विकल्या जाणार. विश्वास बसत नसेल तर आजचा हा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला ही संकल्पना समजेल की या ठिकाणी आपल्या गावरान कोंबडीच्या अंड्याला श्रावण महिन्यात कुणी विचारत नाही. अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला या ठिकाणी कुणी म्हणत असेल की 10 नाही, 20 नाही, 30 नाही, 40, तर तुमच्या गावरान कोंबडीचं अंड श्रावण महिन्यात तब्बल 50 रुपयांना जाऊ शकते. अजिबात विश्वास बसत नाही, पण मित्रांनो विश्वास ठेवा, कमीत कमी व्हिडिओ संपेपर्यंत, म्हणजे तुम्हाला ही पूर्ण संकल्पना लक्षात येऊन जाईल. तर चला मित्रांनो, जास्त वेळ न दवडता ही संकल्पना आता तुम्हाला समजावून सांगतो. ही संकल्पना जाणून घेण्यासाठी आपल्या सर्वांना विनंती करतो की व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत जरूर पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्याला आवडल्यासारखा वाटेल तिथं व्हिडिओला तात्काळ या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधव आणि कास्तकार बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा, त्यासाठी व्हिडिओला शेअर करा.
मला आजवर हे समजलं नाही की आपण व्हिडिओला लाईक करता, शेअर करतात, परंतु आपण चॅनलला सबस्क्राईब करायचं का बरं विसरतात? अशा परिस्थितीमध्ये आपल्यासारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवाला हक्कानं हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की फार मेहनतीनं मी व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी मेहनत बघून जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायलाच हवं. याच्यामुळं काय होईल की दर्जेदार व्हिडिओ तयार करण्यासाठी जे प्रोत्साहन आवश्यक आहे ते तुमच्या सबस्क्राईब केल्यामुळं आम्हाला या ठिकाणी मिळून जाईल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की जर आपण चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल केलं तर आपल्याला सुद्धा सातत्यानं नवनवीन अपडेटेड स्वरूपात व्हिडिओ बघावयास मिळत राहील. तर बघा मित्रांनो, आपल्यासारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांसमोर असणारी सध्याची सर्वात महत्त्वाची समस्या की श्रावण महिन्यात आमच्या गावरान कोंबड्यांची अंडी जी आहेत ती विकल्या जात नाहीत आणि जर चुकून मुकून विकल्या गेली तर या अंड्यांना मिळणारा दर एवढा कमी असतो की जो आम्हाला परवडत देखील नाही. मग अशा परिस्थितीमध्ये आम्ही काय करावं हा प्रश्न होता. तर तुम्हाला थंबनेलमध्ये दिसलं, टायटलमध्ये तुम्ही वाचलं की तुमच्या प्रश्नाचं ऑलरेडी उत्तर घेऊन आलोय की श्रावण महिन्यात आपल्या गावरान कोंबडीची जी अंडी विकली जात नव्हती ती अंडी विकल्यानंतर 50 रुपयांचा दर आपल्याला मिळू शकतो. कशा पद्धतीने यासाठी ही अद्भुत संकल्पना पाहणं गरजेचं आहे. विनंती करतो की शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, ही संकल्पना तुमच्या समोर सादर करण्यापूर्वी आपल्या सर्वांसाठी एक आनंदाची वार्ता घेऊन आलोय की आजवर गावरान कुक्कुटपालनात तुम्हाला सांगणारं कुणी नव्हतं, शिकवणारं कुणी नव्हतं, समजावणारं कुणी नव्हतं आणि म्हणून आपण गावरान कुक्कुटपालनात करिअर कधी बनवू शकत नव्हतो. पण इथून पुढे Risingstar parbhani अंतर्गत मी स्वतः सांगणार, समजावणार, शिकवणार, कारण मी आणि माझी टीम यांनी एकच ध्येय निश्चित केले की या संपूर्ण महाराष्ट्राला कुक्कुटपालन करायचे आणि कुक्कुटपालनाच्या व्यवसायाला घराघरात पोहोचवायचे, म्हणून आम्ही Risingstar parbhaniच्या माध्यमातून घेऊन आलो आहोत ऑनलाईन ट्रेनिंग, ज्याच्यामध्ये आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन केले जाते व या मार्गदर्शनाचा लाभ घेऊन आमच्यासोबत जोडला गेलेला कुक्कुटपालक बांधव आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. आपण सुद्धा कमावू शकता. आमच्या ऑनलाईन ट्रेनिंगचं वैशिष्ट्य म्हणजे दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता ऑनलाईन ट्रेनिंग, ज्याच्यामध्ये लेक्चर सुरुवातीला, त्यानंतर पुढच्या आठवड्याभरात वातावरण कसं राहणार, याचा कोंबड्यांवरती परिणाम कसा होणार, या वातावरणीय बदलापासून कोंबड्यांचा बचाव कसा करायचा याबद्दल वेदर बुलेटिनच्या माध्यमातून माहिती. सेगमेंट नंबर 3 मध्ये तुम्हाला जी काही प्रश्न आठवडाभरात पडली त्या प्रश्नांची उत्तरे क्वेश्चन आन्सर आवरमध्ये असतील. हे सर्व मी त्या ठिकाणी स्वीकारत असतो आणि साकारत असतो.
याचबरोबर इतर दिवशी जी काही प्रश्नावली तुमच्या मनात असेल तर या प्रश्नांची उत्तर आम्ही या ठिकाणी देण्यासाठी उपाययोजना केली. लखन सरांचा नंबर असतो दुपारी 3 ते 8, या नंबरवरती कॉल करून तुम्ही प्रश्नांचे उत्तर मिळू शकतात. नंबर आहे 8421826262. आणि आम्ही मुख्य 5 ध्येय आणि उद्दिष्ट फिक्स आउट केलेत. पहिलं उद्दिष्ट काय आमचं ते लक्षात घ्या. आम्हाला या ठिकाणी माहिती आहे की गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबडी आणि गावरान पिल्ले यांच्यावरती सर्वात जास्त खर्च होत असेल तर तो खाद्यावरती होतो. हा खाद्य खर्च कमी कसा करायचा याबद्दल आमच्याकडे अद्भुत संकल्पना आहे, ज्याचा वापर करून 80% आपला खाद्य खर्च कमी करून आम्ही देऊ. दुसरा महत्त्वाच्या उद्दिष्टाचा विचार केला तर आपल्यापाशी असणारी गावरान कोंबडी आणि गावरान पिल्ले हे अजिबात आजारी पडायला नको, त्यामुळे त्याचं लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन. लसीकरण करून सुद्धा जर आपली गावरान कोंबडी आणि पिल्ले आजारी पडत असतील तर तात्काळ त्यांचा आजार ओळखून कोणता औषधोपचार करायचा की ज्यामुळे आपल्या फार्मचा मृत्यूदर हा 100% राहील इथं कमी. त्यानंतर तिसऱ्या उद्दिष्टाचा विचार केला तर बघा मित्रांनो, शत्रू पक्षी शत्रू प्राणी, अवकाळी पाऊस, वादळी वाऱ्यासह होणारा पाऊस, गारपीट आहे, कडाक्याचं ऊन आहे, कडाक्याची थंडी आहे, तर अशा सर्वांपासून आपल्या गावरान कोंबडीचं पिल्लांचं बचाव व्हावं म्हणून आपल्याला आदर्श व मजबूत शेड तयार करावं लागणार आहे. तर हा जो आदर्श आणि मजबूत शेड आहे तो कशा पद्धतीने तयार करायचा, हा जो आदर्श आणि मजबूत शेड आहे याच्यासाठी जागा किती लागणार, पैसे किती लागणार आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कमीत कमी जागेत, कमीत कमी पैशात, कमीत कमी भांडवलात कशा पद्धतीने आपण या ठिकाणी आदर्श आणि मजबूत शेड तयार करू शकतो याबद्दल सखोल मार्गदर्शन. चौथ्या उद्दिष्टाचा विचार केला मित्रांनो तर पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, तयार होणाऱ्या पिल्लांची ब्रूडिंग, फीडिंग, वॅक्सिनेशन कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन. आणि या सर्वांमुळे लहान पिल्लं मोठी होईपर्यंत तुम्हाला कसल्याही प्रकारचं टेन्शन अजिबात येणार नाही, कारण आम्ही तुमच्यासोबत असणार आहोत. पाचवा आणि शेवटचं उद्दिष्ट जर विचारात घेतलं तर आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्ले यांचं त्या ठिकाणी विक्रीचं मॅनेजमेंट कसं करायचं, कशा पद्धतीनं कधी कुठे कशी विक्री करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन, ज्यामुळे उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला सखोल मार्गदर्शन मिळते व या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा या ठिकाणी होतो 100% परिपूर्ण. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला सुद्धा Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं असेल तर या ठिकाणी लक्षात घ्या, यासाठी आपल्याला कॉल करायचा आहे लखन सरांना 8421826262 या क्रमांकावर. लखन सरांना जसा आपण कॉल केला लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. मग लखन सर तुम्हाला काय म्हणतील, आपण या ठिकाणी जे आहे व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुमचं पूर्ण पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. एवढी माहिती पाठवल्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 पाठवतील. यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, ज्याच्यामुळे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपल्या उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळेल आणि या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा या ठिकाणी 100% होईल परिपूर्ण. खऱ्या अर्थानं करायचं असेल गावरान कुकुटपालन कमवायचं असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी कॉल करा लखन सरांना नंबर आहे 8421826262.
तर बघा मित्रांनो, श्रावण महिन्यात गावरान कोंबडीचं अंड विकल्या जाणार 50 रुपयाला. पण अशी कोणती संकल्पना आहे की ज्या संकल्पनेचा वापर करून ज्या अंड्याला श्रावण महिन्यात कोणी विचारत नाही त्या अंड्याला 50 रुपयापर्यंत कशा पद्धतीने आपण विक्री करू शकतो समजून घ्या. मित्रांनो, जगातील कोणतीच अशी शक्ती नाही की जी श्रावण महिन्यात अंड्याची विक्री या दराने करू शकते, परंतु एक अशी संकल्पना आहे की ज्यामुळे तुम्हाला डायरेक्टली 50 रुपयाला अंड्याचा दर तर मिळणार नाही, परंतु 50 रुपये तुम्हाला त्या अंड्यातून प्राप्त होतील हे मात्र 100% खरं. मित्रांनो, ज्या वेळेस आपल्याला वाटते की श्रावण महिन्यात आपण अंडे विक्री बाबतीत त्या ठिकाणी कमकुवत आहोत, तर अशाच परिस्थितीमध्ये श्रावण महिना सुरू होण्या अगोदरच काही गोष्टी आपल्याला या ठिकाणी कराव्या लागणार आहे. श्रावण महिना सुरू होण्या अगोदर आपल्याला एक गोष्ट महत्त्वाची कोणती करायची आहे मित्रांनो, की आपल्याला माहिती आहे की श्रावण महिन्यामध्ये अंडे विकल्या जाणार नाही, तर अशा परिस्थितीमध्ये श्रावण महिन्याच्या अगोदरच मित्रांनो आपण इन्क्युबेटर मशीन खरेदी करायची आहे. इन्क्युबेटर मशीन खरेदी केल्यानंतर श्रावण महिन्यात जेवढे अंडे तुमच्यापाशी संकलित होतील ते सर्व अंडे आपल्याला मशीनमध्ये टाकायचे आहेत. श्रावण महिन्यात टाकलेल्या अंड्याच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो 100% जास्तीत जास्त पिल्ले निघतात, कारण हे वातावरण अत्यंत फेवरेबल असते. याच्यामुळे काय होणार की श्रावण महिना संपता संपता आपल्यापाशी असणारी पिल्लांची संख्या खूप जास्त असणार आहे. साधारणतः विचार करा की 10 रुपयाचा अंडा जर आपण मशीनमध्ये टाकले, असे 100 अंडे जर आपण मशीनमध्ये टाकले तर त्या माध्यमातून 80च्या आसपास आपल्याला रिझल्ट मिळतो. जर आपण विचार केला तर या 100 अंड्यांना विकायला गेले तर 5 रुपयाला सुद्धा कोणी श्रावण महिन्यात विचारत नाही, म्हणजे 500 रुपयाची आपल्याला जास्तीत जास्त मिळकत झाली असती. त्याच्याऐवजी या 100 अंड्यांना मशीनमध्ये टाकलं तर याच्या माध्यमातून पिल्ले निर्माण होणार. आणि तुम्हाला सांगतो एका गावरान कोंबडीच्या पिल्ल्याचा आजचा दर पकडला तर मित्रांनो या ठिकाणी 50 रुपये आहे. विचार करा मित्रांनो की ज्या अंड्यांना विक्री करून 500 रुपये सुद्धा उपलब्ध होणार नाही त्याच अंड्यातून पिल्ले काढली तर तुम्हाला 80 गुणिले 50 म्हणजे 4000 रुपये या ठिकाणी प्राप्त होते. ही असणारी पिल्लं तुम्हाला सांगतो श्रावण महिना म्हणजे ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात याची जबरदस्त विक्री होते. जर विक्री झालीच नाही तर लक्षात घ्या, यांना जर मोठं केलं तर तुम्हाला सांगतो ही जी पिल्लं आहेत त्या ठिकाणी जेव्हा धुलीवंदन येते, जेव्हा शिमग्या पाडव्याचा असणारा ऋतू म्हणतो त्यावेळेस ही मोठी होतात आणि तेव्हा तुम्हाला सांगतो कटिंगसाठी अत्यंत जास्त डिमांड असते. म्हणजे जर आपण मंदीचं रूपांतर संधीत केलं, अडचणीचं रूपांतर सोल्युशनमध्ये केलं तर तुम्हाला सांगतो अडचण कधी डोकं वर काढू शकणार नाही. अशा पद्धतीने विचार केला तर तुम्हाला सांगतो तुमची अडचण सोल्युशनमध्ये 100% या ठिकाणी परावर्तित होईल. अशा परिस्थितीमध्ये बऱ्याच कुक्कुटपालक बांधवाचा हा सुद्धा प्रश्न आहे की सर असं असणारं इन्क्युबेटर कुठून खरेदी करावं, तर तुम्हाला सांगतो इन्क्युबेटर खरेदीसाठी तुम्ही आत्ता तात्काळ संपर्क साधू शकतात. लखन सरांची नंबर आहे 8421826262. लखन सर तुम्हाला 100, 200, 300, 400, 500 अंड्यांची जी काय तुम्हाला मशीनची रिक्वायरमेंट आहे त्याच्यासाठी काय करायला पाहिजे, काय त्याची किंमत आहे, काय आहे गॅरंटी वॉरंटी, हे सगळं समजावून सांगतील. दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, लोक फक्त मशीन विकतात काम संपलं म्हणतात, परंतु आमचं काम तसं नाही. आम्ही मशीन विकल्यानंतर काम सुरू झालं असं गृहीत धरतो. मशीन आपल्यापाशी पोहोचल्यानंतर त्या ठिकाणी मशीनमध्ये अंडे कसे टाकायचे, त्यानंतर पिल्ले निघाले त्यांचं लसीकरण, ब्रूडिंग, फिडिंग, वॅक्सिनेशन हे सखोल मार्गदर्शन आपणास या ठिकाणी केलं जाते. आणि म्हणूनच आमच्यासोबत जोडला गेलेला कुक्कुटपालक बांधव समाधानानं पिल्ले उत्पादन करतो आणि कुक्कुटपालनाच्या व्यवसायाला वृद्धिंगत करत राहतो.
मग अशा परिस्थितीमध्ये जर खऱ्या अर्थानं तुम्हाला सुद्धा या ठिकाणी मशीनची खरेदी करायची असेल, मशीनमधून पिल्ले काढून तुम्हाला सुद्धा तीव्र गतीनं प्रगती करायची असेल तर आजच Risingstar parbhaniच्या या मशीनची खरेदी आपण करू शकता. आता या मशीनची खरेदी करण्यासाठी 8421826262 या क्रमांकावरती कॉल करा. इथं कॉल केला की लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला या या मशीनची गरज आहे, ती सगळं तुम्ही वैशिष्ट्य विचारा, पटलं घ्या, नाही पटलं सोडून द्या. मी तुम्हाला सांगतो की 100 अंड्यांची मशीन खरेदी केल्यानंतर तुम्हाला कुरिअर चार्ज वेगळा द्यायची गरज नाही. आणि आणखीन एक गोष्ट सांगतो, श्रावण महिन्यासाठी मेगा ऑफर चालू आहे की 3 मशीनच्या खरेदीवरती तुम्हाला एका महिन्याची ऑनलाईन ट्रेनिंग ही मोफत दिल्या जाणार आहे. विचार करून बघा, अशा पद्धतीने आपल्यातून संधी तुम्हाला कधीही कुठे उपलब्ध होणार नाही. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्रावण महिन्यात अंडी विक्री करणं हे अत्यंत कठीण आहे. त्यामुळं आपल्यापाशी असणाऱ्या अंड्यांना बेभाव विकण्यापेक्षा जर आपण मशीनची खरेदी करून त्याच्या माध्यमातून पिल्ले काढली तर तुम्हाला सांगतो 100% तुमचा या ठिकाणी होईल फायदा. म्हणून हा विचार करा की आपल्या श्रावण महिने अंडी विकायचीच नाही तर याच अंड्यांना घेऊन त्या ठिकाणी मशीनमध्ये टाकून पिल्ले 100% काढायची आहेत. तर ही आपल्यातून संकल्पना जर वापरली तर तुमचं जे अंड 5 रुपयाला कोणी विचारणार नाही, त्या अंड्यातून पिल्लू तयार झालं तर एका दिवसाचं पिल्लू 50 रुपयाचा दर आहे. म्हणजे हमखास श्रावण महिन्यात तुमच्या गावरान कोंबडीचं अंड हे त्या ठिकाणी 5 रुपयांऐवजी 50 रुपयाला जाऊ शकते. परंतु असं म्हणतात की जिथं इच्छा आहे तिथं मार्ग. ही तुमची इच्छा होती की अंड्याला दर चांगला मिळाला तर मी मार्ग दाखवला. शेवटी तुम्हाला या मार्गाचं त्या ठिकाणी अनुपालन करायचे नाही करायचे हा तुमचा प्रश्न आहे, परंतु मी सातत्याने तुमची मदत करत राहणार एवढं मात्र 100% खरं. तर मित्रांनो, हा होता संपूर्ण व्हिडिओ ज्याच्यामध्ये आपण बघितलं की श्रावण महिन्यात आपल्याकडे अंडे विकले जात नाही, त्याला पर्याय म्हणून आपण कशा पद्धतीने मशीनचा वापर करून पिल्ले काढू शकतो. 5 रुपयाला जे अंडे विकले जात नाही त्याच्यातून 50 रुपयाचं पिल्लू निर्माण करू शकतो. अशाच पद्धतीची अफलातून भन्नाट व अनोखी व अपडेटेड माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये देत असतो, ज्यामुळे माझ्यासोबत जोडला गेलेला कुक्कुटपालक बांधव आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. खऱ्या अर्थाने तुम्हाला गावरान कुकुटपालन करून या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी संपर्क साधा लखन सरांशी. लखन सरांचा नंबर आहे 8421826262. सरांना कॉल करा, त्यांना म्हणा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपणास काय करतील, व्हॉट्सअप नंबर 8421826262, तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवल्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 8265088460 पाठवेल. बस यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केल्याने अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आपणास मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल या ठिकाणी आपला परिपूर्ण. तर मित्रांनो, खरंच कमवायचं असेल, लाखोंचा नफा करायचा असेल कुकुटपालन, तर संपर्क साधा लखन सरांचा नंबर 8421826262.
आणि मार्केटिंगची आपली चिंता दूर करण्यासाठी आम्ही 36 जिल्ह्यात 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर एकच काम करा मित्रांनो, व्हॉट्सअप नंबर 8421826262 स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवतो, तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ सामावून घेतले जाईल. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उद्या आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल Risingstar parbhani सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या वेळेत मनापासून व्यक्त करतो खूप खूप आभार.